बांधकाम कामगारांचे रास्ता रोको आंदोलन, ठेकेदाराचा आंदोलनात निषेध. कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने बांधकाम करणाऱ्या कामगारांना भांडी देण्याची योजना राबवली जात आहे. मात्र भांडी पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराच्या चुकीच्या नियोजनामुळे लाभार्थ्यांना मोठी अडचण निर्माण होत आहे. रात्री बेरात्री लाभार्थ्यांना बोलावून भांडी देण्याचे नियोजन केले जाते. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून या लाभार्थ्यांना भांडी देण्याचे सांगून वारंवार कार्यालयात बोलावले जात आहे. त्यामुळे संतप्त लाभार्थ्यांकडून शहरातील कोरीटनाका परिसरात रास्ता रोको आंदोलन करून ठेकेदाराचा निषेध करण्यात आला. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.